हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी जस्ट स्कूलमधून आले आणि आज दिवसासाठी मस्त काय आणलंय, काय आणलं तुम्हाला दाखव कसं असतं बघ. हे ना मॅजिक पॉप्स असतो. हे कसं असतं, हे असं असतं. आणि खा थोडं थोडं खा. तुम्ही पाहिलंच, मी आता जस्ट आले आणि आज थोडंसं ऊन पण आहे, तर डबे घासायचे म्हटलं मग नाही का साबणी साबण नको, परत नाही का लिक्विड नको, काही नको. तर मी आज फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे, पहिल्याच वेळेस. तर आपण बघू कसे निघतात. तर ही घेतली आहे मी रांगोळी, तर बघू आता बरेच असं मी बघितलं की रांगोळी छान निघतात, तर बघू मी पण घासून बघते आणि तुम्हाला पण कसे निघतात ते ना रांगोळी डबे ते तुम्हाला सांगते, म्हणजे खरंच छान निघतात की नाही मग मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही पण मग ट्राय करू शकतात. तर चला मी आता घासायला घेते, डबे सर्व खाली करते. आधी मी थोडीच रांगोळी घेतली, म्हटलं नाही का कसं निघता काय निघता, तर म्हणून मग मी थोडंसंच घेते आणि तुम्हाला मग पूर्ण दाखवेल. आधी थांब, तुम्हाला मी पूर्ण दाखवेल म्हणजे तुम्हाला कळेल कसं करायचंय ते. चला पुढे पुढे ना पुढे पुढे
अजून दे मला काय काम नाही.
मोठी परत एक असे नको ठेवू ना, असेच ठेव ना, असे असे ठेव ना,
अजून लाईनीमध्ये ठेव, लाईनीत ठेव.
तर मी हे डब्यातलं सर्व काढून घेणार आहे. तर डब्यामध्ये काय काय आहे ते सर्व आणि सर्व मी पाहिलंच. दिवाळीची पण आता नवरात्री तर आहेच, दिवाळीची पण तयारी माझी होऊन जाईल ऑलमोस्ट. घराची क्लिनिंग मध्ये मध्ये मी करत राहणारच तसं, पण हे भांडे वगैरे किंवा दुसऱ्या गोष्टींना माझ्या बऱ्याचशा आवरून होतील आणि मला इतर कामासाठी वेळ पण मिळेल, म्हणजे फराळ करणं दिवाळीच्या वेळेस किंवा नाही का शॉपिंग, मुलांची कपडे हे ते मला वेळ पण मिळत जाईल. तर मी इथं मग आता भांडे घासायला घेतलेले आहे आणि मी बाथरूममध्येच आता इथे डबे घासते. हे डबे मोठे मोठे आहेत ना, तर त्याच्यामुळे मग मला इथंच घासायला घ्यावे लागले, कारण की किचनवरती घासता चाले नसते आणि गॅलरीत पण होतं ट्राय, पण म्हटलं जाऊ दे आता इथंच घासते, इथं नळ चालू करून करता येतं. गॅलरीत पण माझं नळ आहे, पण मग इथं जाऊ दे म्हटलं इथंच करून घेते. तर बाथरूम माझं मोठं आहे ना, त्याच्यामुळे मग बराचसा स्पेस आहे, त्याच्यामुळे मग घासायला सोपं पडलं मला. तर इथे मी रांगोळी घेतलेली आहे. तर रांगोळीने मला निघालं पण इतकं काही वाटलं नाही. मग मी काय केलं, रांगोळी आणि प्लस घासणी घेऊन थोडंसं आपलं विम साबण आहे ना, विम रांगोळी मिक्स करून घासले आहे, तर त्यांनी थोडंसं मला फरक वाटला. मग मी त्यांनीच डबे घासले. तर इतकंसं रांगोळीच फक्त वापरून ना डबे नाही निघू शकत त्याच्यामुळे, कारण की थोडंसं तेलकटपणा असतो, डब्यांना हात लागतात कुठे काय ना, त्याच्यामुळे मग थोडं आपलं विम वापरलंच पाहिजे.
तर असं आहे. तर मी तुम्ही जर घासाल ना तर थोडंसं त्याच्यासोबत विम साबण किंवा लिक्विड विमचं वापरा, तर अजून छान निघतील डब्बे. तर मग मी पहिला फर्स्ट डब्बा घासला होता फक्त रांगोळी वापरून, तर एवढा काही खास वाटला नाही मला, त्याच्यामुळे मग मी परत त्याच्यासोबत विम साबणसुद्धा वापरली आहे इथे. आणि मस्त छान मस्त माझे डब्बे निघाले क्लीन. आणि मी तुम्हाला दाखवतेच नंतर सर्व. मी टेरेसवरतीच आता सुकत ठेवणार आहे डब्यांना. आणि चला मी घासते आणि मग बोलते तुमच्यासोबत. लागते ना मग. तर माझे डब्बे इथं घासून झालेले आहे, डब्बे इथं घासून ठेवले मस्त, आता सुकत उन्हामध्ये मस्त सुकून जातील. तर इतके डब्बे तर झाले घासून माझे लॅपटॉपवरचे. चला आता मी खाली जाते, ऊन आहे आणि आता जस्ट मी डबे वगैरे घासून घेतले. इतका वेळ लागला, डब्बे इतके अक्षरशः खराब झालेले होते. तर चला आता मी दुसरा आवरते पटकन आणि तुमच्यासोबत पण शेअर करेन. चला. तर मी आता सर्व डब्बे घेऊन आले खाली, म्हणजे दिशू घेऊन आले तोपर्यंत मी डब्यातलं काय काय आहे ना ते व्यवस्थित पॅक करून ठेवून दिलं होतं. आणि ना ह्यावेळेस काय केलं मी, डब्यांना ना पेपर असे लावून देणार आहे, जेणेकरून ना जास्त धुळीचे होणार नाही. कारण की मागच्या वेळेस इतके जब्बर धुळीचे झाले होते ना अक्षरशः, बापरे, असं वाटतं की त्याच्यावर एक थरच आला, इतका घाण वाटत होते ना. तर मी आता सर्व मस्त असं पेपर लावून देणार आहे, जेणेकरून धूळ वगैरे ना पेपरवरच राहील आणि मग मला नेक्स्ट टाईम घासायला ना एकदम इझी राहील. तर अशा पद्धतीने सर्व डब्यांना मी पेपर लावले आणि याच्यामध्ये ना सर्व काय काय जे आहे ते ठेवून घेतले. आणि त्याला ना कोणत्या डब्यात मी काय ठेवलं ना ते सुद्धा चिटकवणार आहे. आणि मी बाकीचे चार डबे ना एकात एक घालून ठेवून दिले, जेणेकरून नको म्हटलं पसारा एवढं आणि मला लागत नाही एवढे डबे, तर मग मी एकात एक घालून ठेवून दिलेले आहे. फक्त चार डब्यांमध्येच ठेवलं, ते पण त्याच्यातले तीन डबे भरले आणि एका डब्यात परत मी वाटे जो जे नवे थोडेफार भांडे होते ना अजून, तर त्या एक्स्ट्राचे मला लागत नाही आहे, तर ते एका ते ठेवून दिले त्या डब्यामध्ये. तर मी ते सर्व लिहून ठेवले कोणत्या डब्यात काय आहे. तर हे असं आवरायला ना खूप डिफिकल्ट होतं आणि ना कशात काय आता ते सुद्धा मी लिहून ठेवते, म्हणजे ना मला जेणेकरून तोच डब्बा खाली उतरवता येईल आणि खूप जास्तचा पसारा होणार नाही. तर अशा पद्धतीने मी ठेवलं. तुम्ही पण जेव्हा आता आवरायला घेणार ना असं सिस्टमॅटिकली सर्व ठेवा, जेणेकरून आपल्याला आपल्याला स्वतःला सोपं पडेल आणि सर्व गोष्टी इझी होतील आपल्यासाठी. तर मग मी तेच क केलं आता ह्यावेळेस. नेक्स्ट टाईम मला डबे घासायला पण इझी होईल आणि कमी पण डबे राहतील घासायला. बाकीचे सर्व मी ठेवून दिले एकात एक घालून. उगाचच एवढा पसारा करायचा तरी कशाला. इथं पाहिलं तुम्ही सर्व मी डबे व्यवस्थित लावून ठेवून दिले. आता इथं इथं पण सर्व साहित्य मी काढून घेतलेलं आहे, व्यवस्थित करून घेते. आणि पंचपात्री पण आता त्याच्यामध्ये बघेल, एक तर मी सर्व किराणा भरून ठेवले एक्स्ट्राचा जो असतो ना उरलेला सर्व त्याच्यात ठेवणार आहे. आधी मी वेगवेगळे डबे होते माझे ते त्याच्यात ठेवायची, तर तो खूप डिफिकल्ट व्हायचं मला नाही का, हे एक हे वस्तू त्या डब्यात, ती वस्तू त्या, असं नाही. आता मी सर्व पंचपात्रीमध्ये ठेवण्याचं माझा विचार चालू आहे, बघते आता काय, नाही तर सर्व देवाचे भांडे मी त्याच्यात भरेन. तर असं आहे. तर इथं किचन खालीसुद्धा मी असं मस्त छान क्लीन केलेलं आहे आणि डबे आता सर्व वर वरती ठेवून घ्यायचे फक्त मला. आणि आज बऱ्यापैकी निम्मं माझं किचन आवरून झालेलं आहे. तर मला इतकं भारी वाटतंय ना किचनमध्ये बघूनच. आणि इथं सर्व आता मी डबे इथं ठेवून घेत आहे. ह्या पहिल्या डब्यात आहे ना मी सर्व एकात एक सर्व असं डबे चारीच्या चारी डबे ठेवून घेतलेले आहे. आणि हे चार डबे आहेत, फक्त तीन डब्यांमध्ये साहित्य ठेवलं आहे, कुरडई, थोडे चिप्स वगैरे असं नाही का बाकीचं, आणि एका ह्याच्यात वाटाणे, डाळ वगैरे असं एखादे असं ठेवून दिलं आहे मस्त मी पॅक करून. ते पण निवडलं मी सर्व. तो व्हिडिओ काही म्हणजे ते काही शूट केलं नाही इतकं, म्हणजे जवळजवळ तीन एक तास आहे ना मी सर्व ती डाळ क्लीन केली. ते तांदूळ जे सरकारी असतात ना आपण इडलीला वापरतो ते सुद्धा आजीने दिलेले होते, तर ते सुद्धा मी क्लीन करून ठेवले आहे. आणि ह्या डब्याला इथं पाहू शकता मी मस्त चिटकून दिलेलं आहे थोडं, कोणत्या डब्यात काय आहे तर एवढंच मी बाकीचं सर्व स्पेस रिकामा केलेला आहे. बस इतके डबे नाही तर बाकी किती डबे होते तुम्ही पाहिलं, तीन डबे एकात एक घालून ठेवलेले आहे. आणि तरी इथं ना आता इडलीचं भांडं वगैरे नाही तर पंचपात्री असं वरती जाऊ देईन, म्हणजे बराचसा स्पेस खाली रिकामा होईल माझा. आणि याच्यात पण मी बरं एक बकेट आहे एक्स्ट्राची माझी बकेट आहे. परत आपल्याला काही साहित्य लागतं ना, पातेलं किंवा हे मोठं भांडं नाही का आपलं काही सुकवायला, हे भांडे असे मी एकात एक ठेवलेले आहे ह्या जाळीमध्ये. ही जाळी मी फेकून देणार होती, ही खेळण्यांची होती आद्विकची, पण मग या हा यूज झाला तर याच्यात बरेचसे भांडे बसून गेले, तर म्हटलं एका बाजूला हे राहू द्यात, तर मी हे ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने वरती सर्व ठेवून दिलं आहे मी. जस्ट आवरलं, बाकीचं आवरलं आहे आणि वरती डबे ठेवले, तुम्हाला दाखवते. एकात एक डबे घालून ठेवले आणि बाकी चार डबेमध्ये काय काय ठेवलंय ना मी ते सुद्धा लिहून घेतलंय. म्हटलं आता जास्तीचं सामान नाही. तर इथं सर्व किचन पण आवरलंय, बाकीचं आवरलं. आणि मी आता बाजारात चालले, मला थोड्या वस्तू आणायच्या आहे, तर इथलं पण क्लीन केलं खाली सर्व. बाजारातून थोड्या वस्तू आणायच्या आहे, आता उपवास पण राहीन आणि बाकीचं आवरायचं आहे. थोड्या वस्तू घेऊन येते पटकन जाते आणि तुम्हाला पण सांगते काय काय आणणार आहे. चला मग नंतर बोलते.
जस्ट आता मी आले घरी आणि बाजार करायला खूप उशीर झाला, सात वाजून गेले आता. आणि मला आणायचं होतं आता उ-, परवापासून उपवास, तर म्हटलं मेथीची भाजी घेऊन येते. मेथीची भाजी मस्त उद्या करायची. आणि किती महाग तीसला जोडी, तर मेथी घेऊन आली, म्हटलं उद्या सकाळी मस्त मेथीची भाजी चपाती करूया. तर ते तर हे भगर आणि, अ, याचं पीठ, भगर आणि, अ, काय साबुदाण्याचं पीठ आहे.
साबुदाणा, साबुदाणा
हे एक, एकच किलो सध्या बघू म्हटलं लागलं तर आणेल. तर हे आहे, अ, आता मी डब्यामध्ये बघते, उद्या चेंज काहीतरी करावं लागेल.
रेडीमेड आणलं ना.
आणि हे आपल्या मी तिळाचं तेल आणलेलं आहे, अ, आपल्या पंतीसाठी ज्योत लावेल ना तर तिळाचं तेल, तर हे घेऊन आले. त्याच्यानंतर हे, हे असंच किरकोळ किरकोळ साहित्य आणलेलं आहे. तर ही, अ, ह्यावेळेस ना मम्मीकडे सिंथॉल साबण मला खूप आवडली, इतकं छान स्मेल येतो ना ह्या साबणीचा. तर मी the-, दरवेळेस डेटॉल आणते, तर ही आणली ही सिंथॉल आता मी वापरेल. मग जेव्हा आम्ही किराणा करू ना मग तेव्हा जास्तीच्या घेऊन येईल. मग एक आणली ही. त्याच्यानंतर आता मी फिश करणार आहे. आजचा दिवस फिश, मग उद्यापासून बंद. तर फिश आणले, फिश करी मसाला आणलेला आहे. त्याच्यानंतर आणले आहे बटाटे आणि तिखट मिरच्या. आमच्या त्या बाबांनी आणल्या होत्या, खूप फिक्या आहे, थोडेसे तिखट मिरच्या पण घेऊन आले.
पोहे उद्या.
आणि दिशूला बटाटे पाहिजे होते, खायचे होते, मग बटाटे घेऊन आले मग मी. आणि त्याच्यानंतर कांदे, कांदे दोन किलो घेऊन आले. आता माझे तर उपवासच आहे, तर दोन किलो बस होतील आता सध्या, मग नंतर आणता येतील म्हटलं. तर हे एवढं आणलं बाजार सध्या.
इतकं नऊशेचा. हा मग इतकंच नऊशेचा
हं? हो, तर एवढं आता आणलं पटकन. मी आता स्वयंपाक बनवून घेते, नंतर बोलते तुमच्यासोबत.
असं.
जस्ट आवरलं, वाजले आहे साडेनऊ. इतकी थकले ना, माझं कंबर ते इतकं दुखायला लागलं, बापरे. अं, खूप आज ना त्रास व्हायला लागला आता, असं वाटतं कधी मी झोपू. तर, अं, सर्व किचन क्लीन केलं तरीही मी सर्व आवरून घेतलं. आता सर्व किचन क्लीन केलं, सर्व भांडे वगैरे घासून घेतले, इथे ठेवले. आणि बऱ्यापैकी किचन माझा आवरून झालेला आहे. इथे पाहू शकते, इथं जागा खूप खाली केलेली आहे. इकडे पण घासून ठेवलेले, बाकी भांडे नीट सेट करायचे आहे मला. तर असं ठेवलंय सध्या तरी. थकले मी आणि, अ, उद्या बाकीचं तर आवरायला घेईन. चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.